बघा आम्ही काय करतो ती चुलीवर असं भात केलं बघा. आणि आता मी वाढणार बघा. बघाकडे शेंग बटाटे उकडत ठेवलं बघा. आणि पावटे देखव रे पावटे. आणि बघा वायलात कशी आग जाता ती बघा, वायला तो आग जाता आणि त्याने उकाडतात. आणि हे बघा आता मी भात चुलीवर शिजवून घेतलं. अशी बघा, हे बघा भात असं वाळायचं. हे बघा.
काय गो जेवण बनवतात?
हा रात्र असं नाही, रोज आम्ही बनवतो होय चुलीवरच रोज.
काय आला?
हे बघा अशी पेज वाळायची बघा. आणि ही पेज पिऊक बरी लागतं ना, गाळलेली.
कसली गाळलेली वाट सुर आहे ना.
हो हो, गावठी तांदूळ आपले याचे मळ्यातले.
हो, आमच्या तर त्यांका तीच तीच बरं ना, गॅस कमी झाला.
हा हे बघा. हो, गॅसो कमी लागतो, गॅसो महाग झाले.
पाणी जायचे काय असतं ना तुमचा काय बावडे ताटा असं
बावडेच आम्ही आणलो पाणी, पायपाचा हैला नाही, नळाचा नाही. हे बघा
भात होतो इतको दोन टाइम.
रवरच दोन टायमा करतो हो का. आणि कुत्री बित्री येतात ना जेव,
दुसरी काय बरं
ती ह्या गेला तिकडे ह्या करू.
ते दुसरं आता ताप केला आमका एक.
चला बंद करत. हे बघा मी वांग्या शिजवून घेतलो कसा बघा, रपरपीत असा शिजवून घ्यायचा बघा. मातीच्या मडक्यात ना भांड्यात मस्त लागतं बघा. हे वांग्या शिजवून घेतलं आणि आता फोडणी देतलो बघा. आणि हे बघा पावटे, पावटे आणि शेंग आणि बटाटी तीनच बघा वस्तू. आणि चौथा वांग्या. वांग्या बघा असं मस्त झाला ना, असं खाव केव्हा तुम्ही बघा. असं नाही तर तुम्ही करू नये बघा कसं लागतं आता. हे बघा वांगे उरले नको ना म्हणून. हे बघा हळद टाकलं आणि हिरवी मिरची टाकलेली आहे पहिलीच वांग्या शिजताना. तर हळद टाकूया, हळद. आता मीठ टाकूया.
बघा अशी करून बघा तुम्ही पण. आमच्याकडे तर आम्ही अशीच करतो बघा. कसे दिसतात ते आमका कमेंटमध्ये सांगा. आणि बाहेरचं वातावरण बघा कसं मस्तपैकी आता, म्हणजे वातावरण ढगळच आहे, गरम लय जास्त, हवा काय अजिबात नाही. बघा कशी वांग्याची भाजी कलर इलो तो पिवळो. हे बघा आता खोबरा घालूया. हे बघा बघा झाली भाजी ना. अशा मातीच्या भांड्यातून तुम्ही जेवण करून जेवण बघा कसं मस्त लागतं, एकदम टेस्ट. जर ॲल्युमिनियमच्या नाही टोपा पाणी काय नाही, मातीच्या मडक्यात ना लय जेवण चांगलं लागतं. चला येवा जेवक. अशी जर आमची भाजी बनली आहे बघा सुकी, आम्ही त्याच्या जेवणार, भात खाणार. बघा तुम्ही पण यावा जेव. तेल टाकलं बघा, तेल टाकलं. आता हे वांग्या असा टाकायचा, वांग्याने पावटे आणि बटाटे आणि भाजी शेंगे शेगलाचे मस्तपैकी झाले. आता हळद टाकूया.